हॅलो, हॅलो, हाय भाऊ, हाय कर, हाय कर रे फक्त. हॅलो, आम्ही आलेलो आहे आमच्या मम्मीच्या घरी. माझ्या ना, आमच्या आजीच्या घरी आलोय आम्ही.
आमच्या आजीच्या घरी आलोय.
तू? हे बघा, आमची चालली पिझ्झा पार्टी. पिझ्झा, सँडविच, या सगळ्यांनी खायला. सँडविच खा सगळ्यांनी, सँडविच. हे बघा, इकडं पसारा चालू आहे, सगळा पसारा आवर आवर आवर. शिफ्टिंग झाली आहे, सगळ्यांनी सामान आवरावरी चालू आहे. मम्मी, हॅलो कर.
हॅलो.
हॅलो करा.
हॅलो.
लक्ष्मी, काय बनवते? आलू की सब्जी. हे बघ, सगळी आवरावरी चालू आहे, चालू शिफ्टिंग झालेली आहे. हे आहे माहेर घर नवीन. गडलू, हाय कर, हाय. सोना, हाय करा, हाय. सगळे जमलेत, किलबिल किलबिल किल. किती बच्चा पार्टी आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, छे, छे बच्चा पार्टी आहे. सगळे जमले आहेत आणि फुल एन्जॉय चालू आहे. हा आमच्या सोना आहे, सोना. आगो सोना, हाय कर, हाय. हाय. कर, कर. या सगळ्यांनी पिझ्झा पार्टी करायला. आणि चला तर मग पटपट पटपट माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.